बप्पनाडू रथोत्सवात मोठा अपघात टळला, रथाचा वरचा भाग कोसळला, सुदैवाने जीवितहानी नाही. प्रतिनिधी K D M news, Mulki, वीस एप्रिल दोन हजार पंचवीस. मुलकी येथील प्रसिद्ध बप्पनाडू श्री दुर्गा परमेश्वरी मंदिरात शनिवारी पहाटे मोठा अपघात टळला. दरवर्षीप्रमाणे आयोजित करण्यात आलेल्या ब्रह्मरथोत्सवात रथाचा वरचा भाग अचानक कोसळला. ही घटना रात्री रात्रीचा एक वाजून चाळीस मिनिटे ते रात्रीचे दोन वाजण्याच्या सुमारास घडली. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. रथ मंदिर परिसरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत ओढला जात असताना अचानकपणे रथाचा वरचा डेक तुटून खाली पडला. त्यावेळी काही पुजारी रथात उपस्थित होते, मात्र त्यापैकी केवळ एका पुजाऱ्याला किरकोळ दुखापत झाली. घटनेनंतर काही काळ मंदिर परिसरात गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. तत्काळ प्रतिसाद देत मंदिर प्रशासनाने पुजारचा चंद्रमंडल रथात बॅकअप रथ पूर्ण केली आणि उर्वरित रथोत्सव सुरळीत पार पडला. प्रशासन आणि पोलिसांनी घटनास्थळी तपास सुरू केला असून रथाच्या बांधणीतील दोषांबाबत चौकशी केली जात आहे. मंदिर ट्रस्टने सांगितले की भविष्यात अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी रथाच्या देखभालीकडे अधिक लक्ष दिले जाईल. तसेच रथोत्सवापूर्वी सर्व यांत्रिक भागांची तपासणी करण्यात येईल. या अपघाताचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत असून अनेकांनी मंदिर प्रशासनाच्या तत्परतेचे कौतुक केले आहे. स्थानिक नागरिकांनी देखील भगवान दुर्गापरमेश्वरीच्या कृपेने मोठा अनर्थ टळल्याचे मत व्यक्त केले. KDM news प्रतिनिधी, मुलकी.